पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील दरी वाढत जाताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या प्रचंड यशामुळे अजित पवारांचं राजकारणातील महत्त्व वाढलंय. काकांशिवाय आपण राजकारण यशस्वी राजकारणात यशस्वी होऊ शकतो हा मेसेज अजित पवारांना मिळालाय. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील अशा अशा अनेकदा चर्चा झाल्या, पण काका पुतणे एकत्र आले नाहीत. आता पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू झाल्यात. याला कारण ठरले अजित पवारांचं एक वक्तव्य. अजित पवार यांनी बुधवारी पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांबाबत मोठं वक्तव्य केलंय. मी शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो, पण तळ्यात मळ्यात भूमिका घेतल्यास निर्णय घेता येत नाहीत, असं विधान अजित पवार यांनी केलंय. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. बुधवारी पिंपरी चिंचवडमध्ये विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा नागरी सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात अजित पवारांनी शरद पवारांबद्दल वक्तव्य केलंय. अण्णा बनसोडे हे गरीब कुटुंबातील कार्यकर्ते आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगून अण्णा बनसोडे यांना विधानसभा उपाध्यक्ष केलं. पानटपरी चालवणारे अण्णा आता आमदार झालेत. आधी नगरसेवक होते, आता उपाध्यक्ष झाले आहेत. अण्णा बनसोडे यांना अपयश आलं तेव्हा गौतम चाबुकस्वार आमदार झाले, परंतु त्यांनी हार मानली नाही, ते पुन्हा आमदार झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवला मी इथं आलो तेव्हा गाववाले आणि बाहेरचे अशी चर्चा खूप व्हायची, पण आता अण्णा बनसोडे हे देखील इथलेच झालेत. माझ्या हातात हे शहर होतं. महापौर, विरोधी पक्षनेते हे सर्व मी करायचो. माझा स्वार्थ मी कधी बघितला नाही. जनतेचा विकास करण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवला. नदी, कचरा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत काही जणांची वेगळी वेगळं म्हणणं आहे. त्यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर जनतेच्या अडचणीच ठरणार असेल तर एक पाऊल पुढे मागे टाकू, असंही यावेळी अजित पवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी शरद पवारांबद्दल वक्तव्य केलं. मी शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो, पण तळ्यात मळ्यात भूमिका घेतल्यास निर्णय घेता येत नाहीत, असं अजित पवार यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.